मुघल सम्राट औरंगजेबाचे वंशज जगत आहेत हालाकीचे जीवन. झोपडपट्टीत सध्या राहतंय कुटुंब. औरंगजेब बादशहानंतर भारतातील मुघल सत्ता संपुष्टात आली. परंतु त्यानंतर मात्र त्यांचे वंशज कुठे बरे गेले असतील असा प्रश्न बहुतेकांना पडत आहे. भारतावर राज्य करणारा बहादूर जफर हा शेवटचा मुघल राजा होता. हा एक कवी होता. त्याने लिहिलेल्या कविता आणि शायरी या कुलिया ए जफर या नावाने प्रसिद्ध आहेत. ज्यांनी संपूर्ण भारतावर आपले अधिराज्य गाजविले असाच एक आलमगिरी बादशाह म्हणून ओळखला जाणारा एक मुघल सत्ताधीश होता, तो म्हणजे औरंगजेब बादशहा. आपल्या भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांपैकी तो सर्वात शेवटचा शक्तिशाली मुघल होता. औरंगजेबनंतर त्याच्या पुढील वंशजांनी भारतावर आपली सत्ता गाजवली, परंतु त्यांना ती सत्ता वाढविणे मुळीच जमले नाही. तुम्हाला ठाऊक आहे का, औरंगजेब बादशाह हा महत्त्वाकांक्षी व जिद्दी असला तरी तो मनातून खूप घाबरट होता. म्हणून तो लढाईला कधीच स्वतः न जाता आपल्या इतर शिपायांना पाठवायचा. परंतु तो आपल्या चतुर डोक्याने खूप विचारपूर्वक खेळ खेळायचा. राजकारणात भल्या भल्यांना माती चाकायला भाग पाडणारा तो एक मुरलेला राजकीय किडा होता. राजकीय सत्ता व गादी मिळवण्यासाठी त्याने आपल्याच जन्मदात्या बापाला कैद करून ठेवले होते. इतकेच नव्हे तर त्याने स्वतःच्या भावाची देखील हत्या केली होती. औरंगजेब बादशहानंतर भारतातील मुघल सत्ता संपुष्टात आली. परंतु औरंगजेबाचे वंशज कुठे बरे गेले असतील हा प्रश्न डोक्यामध्ये गोंगाटा करत आहे. भारतावर राज्य करणारा बहादूर जफर हा शेवटचा मुघल राजा होता. हा एक कवी होता. जफरची इच्छा होती की त्याचा मृत्यू हिंदुस्थानातच व्हावा व तिथेच त्याची कबर असावी. परंतु त्याची ही इच्छा अपूर्ण राहिली व त्याचा मृत्यू रंगून येथे झाला. मुघलांची संपूर्ण सत्ता नष्ट झाल्यावर जफरची मुलं आणि नातवंडे हे सर्वजण वेगवेगळ्या देशात स्थलांतरित झाले. कुणी अमेरिकेत तर कुणी बांगलादेशमध्ये राहण्यासाठी गेले. त्यांचा एक नातू भारताच्या कलकत्ता शहरात स्थायिक झाला. 2013मध्ये जफरच्या पणतूची बातमी वर्तमानपत्रात छापून आली होती, पण तोपर्यंत त्याचे निधन झाले होते. परंतु तेव्हा लोकांना समजले की ते मुघलांचे वंशज आहेत. जफरच्या या पणतूला सुलतान बेगम नावाची बायको होती. तिला एक मुलगा व चार मुली असा त्यांचा परिवार आहे. हे सर्वजण कलकत्ता येथील शांती वसाहतीतील झोपडपट्टीमध्ये राहत होते. तेव्हा तिच्या पतीने सांगितले होते, काहीही झाले तरी अजिबात भीक मागायची नाही, कारण आपण भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांचे वंशज आहोत. मात्र या गोष्टीचे त्यांना खूप परिणाम भोगावे लागतात. सध्या ते दोन खोल्या आणि कॉमन किचन असलेल्या झोपडपट्टीत राहतात. त्यांच्या पूर्वजांचे भोग आता त्यांना सहन करावे लागत आहे. त्यांना समाजात खूप हाल अपेष्टा सहन करावे लागतात. म्हणतात ना, जसे कर्म तसे फळ. औरंग्याने आपल्या संभाजींना हाल हाल करून मारले, पण आपले महाराजजी अमर झाले. आणि इथे पहा, औरंगजेबाचे वंशज, औरंगजेबने केलेले पाप त्याच्या वंशजांना आता फेडावं लागत आहे. म्हणूनच कर्म चांगले केले तर त्याचं फळही चांगलंच मिळतं. जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.